झूमेगी रात, झूमेगी रात.
रास रंग के साथ, रास रंग के साथ.
बहुत सी चीजें बदली है। जीतू भाई अनाउंस, सबसे पहले तो कॉन्ग्रेचुलेशन सेशवाल आर्टिस्ट बिल्कुल नए, बट जीतू भाई ने जैसे कहा इंडस्ट्री में बहुत अपना
नहीं, हमारे आर्टिस्ट नए नहीं है, सीनियर मोस्ट आर्टिस्ट है ये. Sheila Iyer is playing from last twenty-five years, Ambar Desai is more than fifteen years, Tejdan Gadhvi from ten years, Aarti Vala is playing for fifteen years. This is a Raasrang जो हमेशा सीनियर मोस्ट या अच्छे आर्टिस्ट जो परफॉर्म करते हैं उनको एक प्लेटफॉर्म देते हैं. तो ये रासरंग दो हज़ार पच्चीस का प्लेटफॉर्म उनके पास है. दोस्तों, हम प्रॉमिस करते हैं कि फर्स्ट ऐसे eight to ten thousand public आपकी ग्राउंड में रहेगी. अभी आपका फर्ज है कि उनको दस से पंद्रह हजार करना है दूसरे से. Yes, you we like to say something.
First of all, thank you so much Jeetu bhai for having me here. रास रंग uh, देखता आया हूँ बहुत साल से, आप बहुत ही कमाल ऑर्गेनाइज कर रहे हैं और इस साल we have a very very rocking team. Mehul is there, we have some lovely singers, Tejdan bhai is there, Himali is there, Sheetal.
Last chief guest always speaks last. You have to work very hard and perform, right? Thank you very much. एक लाइन में खड़े जाइए, किसके साथ? फिर हमारे कमिटी.
याचा प्रसिद्धी वाढत चालली आहे, काय सांगाल?
ठाण्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान आणि ठाणे एम सी एच आय यांच्या वतीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमची जितू मेहता आणि सचिन मिराणी यांच्या नेतृत्वाखाली एम सी एच आय यांच्या वतीने रासरंग दोन हजार पंचवीस यावर्षी सुद्धा रेमंड ग्राउंड या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. गेले कित्येक वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी गरब्याचं आयोजन केलं जातं. किमान पंधरा ते वीस हजार गरबा प्रेमी दररोज या ठिकाणी या गरबा नृत्याचा आनंद घेत असतात. या ठिकाणी येणारी मुलं अतिशय बिनधास्तपणे शिस्तीमध्ये या गरब्याचं आयोजन केलं जातं आणि ही पूर्ण एम सी एच आयची आमची टीम आहे, खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करत असतात. नामवंत संगीतकार, नामवंत गायक या गरब्यामध्ये सहभागी होतात आणि गरबा म्हणजे गुजरात, गरबा म्हणजे सुरत, परंतु तोच गरबा त्याच पद्धतीमध्ये, त्याच ठेक्यामध्ये ठाण्यामध्ये आयोजन या ठिकाणी एम सी एच I यांच्या वतीने जितूभाई मेहता आणि सचिन मिराणी यांची टीम या ठिकाणी आयोजित करत असते. ठाणेकरांसाठी एक पर्वणी आहे. जास्तीत जास्त तरुणांनी, तरुणींनी आणि गरबाप्रेमी नागरिकांनी यामध्ये सहभागी व्हावं ही ठाणेकर म्हणून एक विनंती या ठिकाणी करत आहे.
टाइम रेमंड ग्राउंड मध्ये आपण आयोजित केलेला आहे. से सिटीच्या सेंटरमध्ये आहे आणि हायवे कनेक्टिव्हिटी आहे, हायवेमध्ये आहे, तो ते नक्की लोकांना यायला सोपा पडेल. तो त्यासाठी चांगली प्रबंध व्यवस्था केलेली आहे. तुम्ही सगळ्यांना विनंती करतो, ठाणा रासरंग जिथे ते पीकमध्ये पोहोचलेलं आहे तिथे यायचा, गरबाचा आनंद घ्यायचा. दहा दिवसचा एक पर्व आहे, तो एक ऑक्टोबर पर्यंत तुम्ही तिथे या, एन्जॉय करा.